नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कचं सकाळचं बातमीपत्र. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घटना. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील चिंचपाडा ब्रिजवर ट्रक अपघात, जीवितहानी टळली. मुंबई अहमदाबाद महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस वरील चिंचपाडा ब्रिजवर दिनांक बारा सप्टेंबर रोजी पहाटे साडेपाच वाजता झालेल्या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. राजस्थानच्या जोधपूर येथील बाबुराव चौधरी वयवर्ष पंचेचाळीस यांच्या ताब्यातील ट्रक क्रमांक आर जे जी बी त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी मुंबईहून गुजरातच्या दिशेनं परचुरण मटेरियल घेऊन जात असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यामुळे ट्रकने महामार्गावरील डिव्हायडरला जोरदार धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की ट्रक नदीपात्रात कोसळण्याची शक्यता होती, मात्र सुदैवाने मोठा अनर्थ टळला. या घटनेत कोणालाही दुखापत झालेली नसली तरी ट्रकचे मोठे नुकसान झालेले आहे. पुढील तपास कासा पोलीस करत आहेत.